केज पोलीस ठाण्यातून पळालेल्या तरुणाला पुन्हा केज बसस्थानक येथून पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती पोलिसांच्या वतीने माध्यमांना आज बुधवार दिनांक बारा जून रोजी सकाळी अकरा वाजता मिळाली आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणारा आरोपी केज पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला होता. त्याला पोलिसांनी पुन्हा ताब्यात घेतले असून पोलिसांच्या ताब्यातून पळून गेल्याप्रकरणी त्याच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवार दिनांक दहा रोजी केज पोलिसांनी अमोल शेप याला त्याने सोशल मीडियावर इंस्टाग्रामच्या अकाउंटवरून घडलेल्या घटनेसंदर्भात एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. त्यामुळे सार्वजनिक शांतता आणि कायदा व सुव्यवस्था धोक्यात येऊन दोन समाजात तेढ निर्माण होण्याच्या शक्यतेने केज पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले होते. मात्र त्याला ताब्यात घेऊन त्याला रीतसर अटक करण्यात आली असल्याने अमोल शेप याला लॉकअप गार्डवर असलेले हवालदार गोरख फड याच्या ताब्यात देण्यात आले होते. तो पोलिसांच्या ताब्यात असल्याची कल्पना त्याला देण्यात आली आलेली होती. मात्र त्याला पोलीस नाईक गोरख फड याच्याजवळ बसविले होते. तसेच पोलिसांच्या परवानगीशिवाय त्याने कुठेच जाऊ नये असे सांगितले होते. मात्र सकाळी अकरा पंचेचाळीसच्या सुमारास तक्रारदाराची पोलीस स्टेशनमध्ये गर्दी असल्याने अमोल शेप हा गर्दीचा फायदा घेऊन केज पोलीस स्टेशनमधून पळून गेला. प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या आदेशाने अमोल याचा पोलिसांनी शोध घेऊन त्याला आज केज बस स्टँड येथून ताब्यात घेतले आहे. सद पुढील तपास जमादार त्रिंबक सोपने हे करीत आहेत, अशी माहिती आज माध्यमांना बुधवार दिनांक बारा जून रोजी सकाळी अकरा वाजता देण्यात आली आहे.